शाळेचे नाव श्रीराम ज्युनियर कॉलेज, ढोरजळगाव. विषय: स्वदेशी वस्तूंचा वापर. गट क्रमांक 2. स्वदेशी ते डिजिटल भारत, आत्मनिर्भरतेचा प्रवास. भारताचा गौरव. भारत जगातील सर्वात प्राचीन संस्कृतीपैकी एक. ज्ञान, कला आणि विज्ञान यांचा समृद्ध वारसा असलेला देश म्हणजे भारत. प्राचीन स्वावलंब. आपल्या प्राचीन नगर रचनेत उद्योग आणि भारताचा स्वावलंबी विचार दिसून येतो. महात्मा गांधींचा संदेश. महात्मा गांधींनी दिला संदेश, स्वदेशी वापरा, देश बळकट करा. देशी वस्तू वापरणे म्हणजे देशावरचं प्रेम आहे. स्वदेशी वापराचे फायदे. स्वदेशी वस्तू वापरल्याने रोजगार वाढतो, शेतकरी आणि कामगिरींना बळ मिळते आणि देशाची अर्थव्यवस्था मजबूत बनते. आधुनिक डिजिटल भारत. आधुनिक भारत डिजिटल परिवर्तनाच्या मार्गावर आहे. मोबाईल, इंटरनेट आणि तंत्रज्ञानामुळे प्रत्येक नागरिक जोडला जातो आहे. डिजिटल इंडियाचा उद्देश, डिजिटल बनो संपूर्ण देश. आधुनिक स्वदेशीची व्याख्या. मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया हे उपक्रम आधुनिक स्वावलंबाचे प्रतीक आहे. यामुळे देशाच्या आर्थिक प्रगतीला चालना मिळते. चला, आपण सर्वजण मिळून हा प्रवास पुढे नेऊया. देशी वापरूया आणि डिजिटल जगाशी जोडूया. स्वदेशी हा इतिहास आहे आणि डिजिटल भारत हे भविष्य. धन्यवाद.